केलं पाहिजे.
तर तुम्ही मग तुम्ही ज्या वेळेला म्हणता की तुमच्या पक्षाचं राशपचं सरकार आलं पाहिजे, तर राशपचं सरकार म्हणजे नक्की कोणाचं?
महाविकास आघाडीचं सरकार, महाविकास आघाडी
महाविकास आघाडीचं सरकार. मग महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये मुख्यमंत्री कोण पाहिजे तुम्हाला?
शेवट महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत आणणं, त्या सत्तेत आणण्यासाठी मदत करणं हे आमचं काम आहे.
अच्छा
उद्या जबाबदारीने आम्ही आमच्या जबाबदारी दिली का या मतदारसंघातलं हे सीट निवडून आणण्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी ठाण मांडून बसलं पाहिजे, त्या ठिकाणची जबाबदारी तुम्ही घेतली पाहिजे. ही जबाबदारी घेणं, ते ठिकाणचं सीट निवडून आणणं ही जबाबदारी आमची. उद्या महाविकास आघाडीचे नेते मंडळी त्यांचा निर्णय राज्यात कोणाला मुख्यमंत्री करायचं, कोणाला उपमुख्य कोणाला उप कोणाला उपमुख्यमंत्री करायचं, हा निर्णय ह्या नेते मंडळींचा आहे.
जी. पण निलेश निलेश लंकेंना निलेश लंकेंना मनात वाटत असेल ना सुप्रिया सुळे की जयंत पाटील? अच्छा
आपल्या तोंडून एखादं वाक्य बोलणं हे शोभनीय नाही.
अच्छा,
माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी, मी एक छोटा कार्यकर्ता आहे, ते सर्व अधिकार आदरणीय पवार साहेब असो किंवा सर्व पक्षाचे वरिष्ठ नेते मंडळी आहे ना.
ठीक आहे, चला त्याच्यावर नका बोलू.